झाली जत्रा मग पिपे कुठ्याची नाही रे हे गणपत?
झाली ना जत्रा झाली आणि बारसही झाली.
गेली बापा आता वर्षभरावर जत्रा. काय आता पुढच्या वर्षी राहतो का नाही ते जत्रे लोक.
त्याचा काय सांगता येते आता, कोण जाते आणि कोण राहते ते.
देवाच्या मनात असेल तर ठेवल, नाही तर नाही ठेवल, त्याचं काय.
बरं आहे ना, बरं आहे ना, इले झालेपेक्षा.
एरी काय तर बापा कुटाराची गाडी आणली वाटते आणखी रामतो आता भरून.
झांगो बा, दुपारून किती ऊन होते मग, किती ऊन होते दुपारून. हा हेच तर कुटार ढोरं खायत, ढोरं खायत कुटार हे मी आणलं आज आणतो उद्या आणतो जर केलं तर कुटार खलास व्हायचं. ते मागच्या पाण्यानं ओलं झालं ना कुटार, मागच्या पाण्यानं ओलं झालं ना.
काऊन झाकून नव्हतं ठेवलं का तो कुठं? झाकून ठेवायचं ना, माहित आहे ना, बाई बायाला उकाली पाऊस आला तर झाकून ठेवायचं ना.
अहो झांगो बा, झाकून ठेवलं होतं कुटार, पण ते काय झालं वाऱ्यानं ते ताडपत्री उडाली आणि त्याच्यावरली तळव टाकला होता का त्याच्यावर, ते उडाली आणि ओलं झालं. ते आता ओलं झालेलं ते काढून टाकलं आणि हे कोरडं कोरडं असं उन्हीत एक दोन दिवस तपू दिलं आणि घेऊन आलो घरी. आता काय करता, ढोरं खायत ना मोकाटे किती.
ढोरं खातेतच ना, खातेतच ना ढोरं. आता काय राहिले ढोराला खायले? जे हिरवं होतं ते या गारपीटनं त्यानं सर उल्लंघलं. लोकांचे मुगा गिंगा ते होते तर हिरवं दिशे कसंही बी, तर ते झालं खलास. आता आता काय राहिलं ढोराले? कुटार गिटार खाणार राहतो वावरातले मोकाट्या ढोरं गाई. काय तुरी गिरीचं कुटार असणार आहे काही का काही नाही?
काय जरा तुरीचं आणि गिरीचं कुटार आहे हो झांगो बा, काही नाही तुरीचं कुटार. हे हे काढला होता ना तुरी, तशाच काढल्या ना, आणि ते कायच्या कामी आता.
हो, टुराट्या सहित काढता ना तुम्ही, टुराट्या सहित काढता ना ढोराच्या कामाना, वासराच्या कामाना, कायच्या कामा पेटून त्याच्या कामाने राहते. आयतं पाहिजे ना. आता धरलं की त्या मशिनीत घालता टुराट्या सहित आणि टुराट्या सहित काढता ते ढोरं खाते तरी का ते.
हो आता काय करता मग, आता मजूर नाही सापडत तूर ठोकाले, ते कोण्या भावात जाते ते, त्यापेक्षा आता लोक धरल्या की टुराट्या सहित तुरी काढते. तर वजन किराम भाऊ, लाकूड गिकूड गाडीच बरोबर लावना, एखाद्या गाडीवाल्याच्या अंगावर पडत राजा गाडी गेली. हा चालले रस्त्यात उभी केली पाहिजेस तुम्ही. बात होते रे काढणं जरासं आहे, बात होते ना काढणं तेवढ्यासाठी. आता लावलं लाकूड त्याला कुठे पडून राहिली, आता धक्का लावला गाडीचा लागला गिगला तर पडणारच आहे. जाऊ द्या मग, मला नाही काही करायचं, मला नाही करायचं, मी ते चाललो आता इथून.
हो, जाय जाय जाऊ दे रे त्याले.
त्याला कोण थांबून राहिला आता, पण तेच म्हणते धक्का लागत नाही. ते आता लाकूड लावेल आहे त्याले, लाकूड लावेल आहे त्याले, का गाडी पडून राहिली का अंगावर? भलं लेकाचं पोरग आहे.
बरोबर आहे म्हणा, त्याचाही बी धक्का गिक्का लागला तर पडल असं वाटते त्याले. झालं का राहिलं कुटार आणलं मग? नाही रे जानकीरा?
झालं काय, जराशी अर्धीची गाडी निघाल आता, काय नाही हेच तर खालचं मस्त सावळून सोडून भरून आणलं तर भरल अर्धीची गाडी. काय कुठारच नाही ना, अर्धा खाल्ला ढोरानं आणि ते एखादी गाडी वाया गेलं पाण्यानं मागच्या अवकाळी पावसानं गारपीटनं त्यानं.
भरून ठेवाच लागते कुटार पाहिजेच ना, झडी पाण्याचं हे ते पुढे ढोरा वासराले कामी येते.
हा, भरून ठेवावंच लागते, बारा महिन्याची खेप होते. अन्न होईना ढोराचं पाहिजेच ना ते घरातनी.
कोणा म्हणून तर म्हणलं कोणाला मागता आणि काय करता मग, कोणाला मागता? आता काय पहिल्यासारखी कडबी नाही तर काही नाही काही नाही, अं, भुईमुगाचं काळ नाही राहिलं. हां मग काय करता, कुटाराच्या भरोश्यावर आहे, भरून ठेवावंच लागेल ना. म्हणून म्हणलं चला बाई एक गडी सांगितला आणि वजे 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 एक गाडी आणली. कुठे ट्रॅक्टर गिक्टर सांगता, ट्रॅक्टर मागे चारशे रुपये इच्छा इथे वावर आहे, चारशे रुपये मागे ट्रॅक्टर. ट्रॅक्टरवाल्यानं म्हणलं वा राहू दे तू, मी आणतो बैलगाडीनं.
हो ना, आता एरी काय काम आहे, एरी काय काम आहे उन्हाळ्याचं, ट्रॅक्टरले पैसे दे लोक, बैलगाडीनं आणलं ते बरं, हायच किती म्हणतं.
हो ना, चारशे रुपये द्यायला पुरत होते का? इच्छा येते आहेच किती दूर वावर आपलं, चारशे रुपये मागे ते. म्हणलं राहू दे बा, बैलगाडीनं आणतो मी.
नाही ते बरं केलं तर.
बरं झंग बाबा टाकतो एवढं कुटार, ही कद्या करायला पुरत नाही, बात ऊन होते न उन्हीचं काही मग आणा वाटत नाही, एक गाडी आणणं झाली पाहिजे आणखी.
हो बरं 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 बरं. हं बातून होते काही त्या करायला पुरत नाही.